नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझे नाव जया भिसे आहे. मी नवीन यूट्यूब चॅनल चालू केला आहे. माझा हा पहिलाच व्हिडिओ आहे आणि मी तो तुमच्याशी शेअर करणार आहे. आज स्वामी समर्थांची मी पूजा मांडलेली आहे, ती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तुम्हाला पूजा कशी वाटली किंवा पूजेमध्ये काही राहिलं असेल तर ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर मी ही अशा प्रकारे स्वामी महाराजांची पूजा मांडलेली आहे आणि ही पूजा मी सकाळीच मांडलेली आहे. पूजा मांडल्यानंतर मी 11 वेळा माळ जप केली आहे, 11 वेळा मी तारक मंत्र म्हटले आहे आणि मग स्वामीचरित्र सारामृत पठण केलं आहे. अशा प्रकारे मी स्वामींची पूजा मांडलेली आहे. हा होता माझा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.